रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे आणि सह्याद्री प्रश्नमंजुषीमध्ये आपण आपलं सहर्ष स्वागत. आपण जो मागच्या रविवारी भाग बघितला, पहिला भाग, या भागामध्ये आपण प्रश्न विचारला होता की सर्वात फास्ट वाढणारी पृथ्वीवरची किंवा सह्याद्रीतली सर्वात फास्ट वाढणारी वनस्पती कोणती? तर ही वनस्पती बांबू आहे आणि बांबू ही जगातली सर्वात फास्ट वाढणारी वनस्पती आहे. तर याला चांगला प्रतिसाद मिळाला, बऱ्याचशा लोकांनी याच्यात आपली प्रतियोगिता नोंदवली आणि अशा प्रतियोगिता नोंदवलेल्यात आपण काय केलं आहे, अशा पद्धतीनं त्यांचे चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत आतमध्ये आपण या पद्धतीनं. आणि आता आपण काय करणार आहे, एक ज्येष्ठ नागरिक आहेत आमचे बशाच्या मुळ्याचे पाटील साहेब, तर यांना आपण वसंत दत्तात्रय पाटील आहेत ज्येष्ठ नागरिक, यांना आपण काय केलं आहे या प्रतियोगितेसाठी ज्येष्ठ नागरिकांना बोलवलं आहे. यांच्या हस्ते आपण काय करायला लागलो आहे, याच्यात या प्रतियोगितेचा जो काय विनर आहे तो आपण निवडणार आहे. पाटील साहेब, याच्यातलं एक चिठ्ठी उचला. तर चला मग आता आपल्याला नेमकं कोण विनर होतोय हे पाहायचं आहे आणि ही आपण आता उघडतोय. तर अशा पद्धतीनं अविनाश जाधव 3516 हे यांचं नाव आलेलं आहे, अविनाश जाधव 3516. तर यांनी हा जो काय प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि यांना आपल्याकडून एकतर गाडीचं इंजिन ऑइल बदलून मिळेल किंवा त्यांना आपल्याकडून सह्याद्रीतला जो मध आहे तो पाव किलो मध आपल्याकडनं गिफ्ट म्हणून त्यांना आपण देणार आहे. तर अशा पद्धतीनं हा जो उपक्रम आहे हा तुम्हाला नक्की आवडेल आणि आपल्या सह्याद्रीत ज्या काय जो सह्याद्रीचा जो खजाना आहे हा इतरांच्यापर्यंत हा पोहोचावा हा या प्रतियोगितेचं मुख्य उद्देश आहे. आणि आपले जे कैलासवासी हरिभाऊ देसाई फाउंडेशनच्या वतीनं हा उपक्रम आपण राबवतोय आणि अशा पद्धतीनं आज आपल्याला आता हा जो विनर आहे हा कार्यक्रम झालेला आहे. तर त्या पद्धतीनं जर या जे हे आपलं जे बक्षीस आहे हे ऑफिसवरूनच घ्यायचं आहे आपल्याला, जे आपले तांबाळे येथे ऑफिस आहे भुदरगड तालुक्यामध्ये, जसं डिस्कवरी ऑटो केअर म्हणून इथेच हे बक्षीस मिळेल, ही नोंद घ्यावी. आणि आता आपला आपण दुसरा प्रश्न जो आपण आता विचारणार आहे त्याची वेळ आलेली आहे. सह्याद्री प्रश्नमंजुषेचा दुसरा प्रश्न असा आहे की आपल्याला जे सह्याद्रीत जे अळंबी मिळतात किंवा जंगलात जी अळंबी मिळतात, ही अळंबी म्हणजे नेमकं काय आहे? बघा ऐकून घ्या, अळंबी म्हणजे मशरूम म्हणतात त्याला, तर मशरूम म्हणजे नेमकं काय आहे? तर ती एक वनस्पती आहे, ती एक फूल आहे की ती एक बुरशी आहे? तर हे नक्की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सहजगतीनं मिळेल आणि तुम्हाला या प्रतियोगितेत भाग घ्यायला देखील आवडेल. आणि प्रत्येकानं कमेंट बॉक्समध्ये नक्की कनेक्टेड राहा आणि एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या रविवारी आपण भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.